अ, मागच्या दोन दिवसापासून माझ्या काही विरोधामध्ये व्हिडिओ जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मी सांगू इच्छितो, मी महेश लिमशेट्टे, अ, प्रभाग समन्वयक कावलगाव या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्यरत आहे. या ठिकाणी काम करत असतेवेळेस अ, मी महिलांसाठी काम करत असतोय आणि इथे याच्या अगोदरसुद्धा माझा अनुभव म्हणून मी अ, सहा वर्ष जिंतूर तालुक्यामध्ये भोगावदेवी या प्रभागामध्ये कार्य केलेलं आहे. पण मागच्या ह्या व्हिडिओमुळे मी व्यथित झालेलो आहे. मला याचं खूप मानसिक त्रास व्हायला लागलेला आहे. याच्यामध्ये जे काही माझ्या विरोधात आरोप करण्यात आलेले आहेत त्यामधला पहिला आरोप जे की मी महिलांसंदर्भामध्ये अश्लील चाळे केले जातात अशा प्रकारचा व्हिडिओ होता. या ठिकाणी माझ्या एवढ्या ताई आहेत, या माझ्यासोबत माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या मदतीला असतात आणि यांच्या अंतर्गत या कमीत कमी तीन हजार महिलांचं नेतृत्व करतात आणि त्यांना मदत करत असतात. जर मी यांच्यासोबत जर असं जर अश्लील चाळे करत असेल, वाईट नजरेनं पाहत असेल, तर ह्या ताई माझ्यासोबत काम करू शकल्या असत्या का? हा प्रश्न सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचा आहे. हा विषय खोडला गेला पाहिजे. त्यानंतर जे काही मी मीटिंग्स ठेवतो रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत असं म्हणलं जातं, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. गुगल मीट ही ऑनलाईन असते आणि या मीटिंगच्या माध्यमातून संध्याकाळी सहा, सात, आठ वाजता मीटिंग जरी चालू झाली तरी ही सर्व मीटिंग या सर्वांच्या परवानगीनेच घेतली जाते. यानंतर ज्यावेळेस मी या ठिकाणी रुजू झालोय त्याच रुजू झाल्या त्यावेळेसच मी यांच्याशी सर्वांशी संपर्क साधला, संबंध बोललो त्यांच्याशी आणि त्यांना विचारलं की ताई मी तुम्हाला किती वाजेपर्यंत कॉल करू शकतो, कितीपर्यंत बोलू शकतो किंवा तुम्ही मला किती वाजेपर्यंत करू शकता. यांनी सांगितलं सर आम्ही रात्रीच्या दहा वाजेपर्यंत मिटिंग्स असतात आमच्या, त्याच्यामुळं आम्ही तुम्ही आम्हाला दहा वाजेपर्यंत कधीही कॉल करू शकता आणि मी तुम्हा तुम्ही आम्ही सुद्धा तुम्हाला त्या टाइमपर्यंत करावं का, हे आमचं बोलणं झालं. त्यानुसार मिटिंग्स होतात आणि मिटिंग्स ह्या अशा गुपचूप नाही, कानाला लावून नाही होत आहेत. गुगल मीट्स ह्या ओपन आवाजामध्ये होत असतात. ज्यांच्या सर्वांचे घरचे पती जे आहेत किंवा फॅमिलीतले जे कुटुंब सदस्य आहेत हे सर्वजण ते व्हिडिओ ऐकत असतात. जर मी जर त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या मिटिंग्समध्ये जर काही अश्लील भाषा वापरली असतील किंवा यांना काही वाईट बोललो असेल तर यांच्या परिवारातील सदस्य गप्प बसले असते का, हा सर्वात मोठा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर हे दोन मुद्दे खोडल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर जे काही मानधन आहे, मानधनाच्या बाबतीमध्ये जे काही या ठिकाणी स्वायत्त संस्था म्हणून प्रभाग संघ आमचा या ठिकाणी तयार झालेला आहे, त्यानंतर ग्राम संघ, त्यानंतर एस एच जी स्वयंसहायता समूह. प्रभाग संघाचे पदा पदा प्रभाग संघाची जी रजिस्ट्रेशन आहे तो धर्मदायला असते. मग त्या ठिकाणी त्या पदाधिकाऱ्यांना पूर्ण अधिकार असतो आणि त्यांनी ठरवलं की ज्या ताई या याच्यामध्ये काम करणार नाही आहेत, मंथली पूर्ण एका महिन्यामध्ये काम करणार नाही आहेत, त्यांचं कुठल्याही प्रकारचं मानधन काढायचं नाही, अशा प्रकारचा ठराव प्रभाग संघाने घेतला होता. त्यामुळे त्याच्यामध्ये माझं कुठलंही काही मी काही करू शकत नाही. आणि जे काही मूल्यांकन आहे ते मूल्यांकन राज्य कक्षाने ठरवून दिलेलं आहे, ते ना मी ठरवलेलं आहे ना जिल्ह्याने ठरवलेलं आहे. त्यामुळं जे काम करतात त्यांच्या कामानुसार त्यांना ते मानधन पडत असतं. म्हणून मला हे तीनही गोष्टी सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर जे काही यांच्याकडनं अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, जे की महिलांना गाडीवर घेऊन जातात, महिलांना फोन करतात, हे जे काही असेल मला एक सांगायचं आहे की सॉरी.
कळसे. अ, म- मा- मला सरांनी काम सांगितलं होतं आणि माझ्याच्यानं ते झालं नाही. मला थोडंसं, मी नवीन असल्यामुळं मला सरनं कामं सांगितले आणि मला माझ्याच्यानं झाले नाही. मला वाटू लागलं थोडंसं सरांनी समजून घ्यावं. थोडं थोडंसं सर चिडले माझ्यावर. बाकी याच्यात माझा काही संबंध नाही आणि मी अ, अ, मी कोणाच्या सांगण्यावरून असं काही अ, म, बोललेली नाही.
भावनेच्या भरात.
भावनेच्या भरा भरात रागामध्ये बोलल्या गेले.
प्रभावती सावंत, अ, कावलगाव, राहणार कावलगावची आहे आणि मी परवाला एक व्हिडिओ व्हायरल केला होता, तर त्यामध्ये मी सराविषयी आणि महिलांविषयी थोडंसं गैर बोलले होते. रागाच्या भरात म्हणा, भावनेच्या भरात म्हणा बोलले होते. अ, त्याबद्दल मी त्यांचं काही मन दुखावलं असेल तर त्याबद्दल मी माफी मागते. धन्यवाद.